नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आहे ना, आज आहे नागपंचमी आणि आम्ही चाललेलो आहोत नागोबाला. इथे यात्रा भरती कृष्णामाईच्या तीरावर नागोबाचं छोटंसं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी खूप छान अशी यात्रा भरते. खूप बायका धमाल मज्जा करतात. चला तर मग सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर या ठिकाणी आहे कृष्णामाईच्या तीरावरती छान आणि सुंदर छोटंसं असं नागोबाचं मंदिर आहे. नाभिक समाजाचं हे नाग मंदिर आहे. या ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी खूप मोठी यात्रा भरते. खूप बायका या ठिकाणी नागोबाची पूजा करण्यासाठी येत असतात. त्याचबरोबर झिम्मा फुगड्या गाणी म्हणतात आणि खूप छान अशा प्रकारचं नागपंचमी इथे साजरी करतात. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील पहिला सण आहे. या दिवशी घरोघरी आपल्या नागोबाची पूजा केली जाते. नागदेवतेला प्रसन्न करण्याची ही एक पद्धत आहे. काल या नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागोबाची पूजा करण्याची प्रथा प्रचलित झालेली आहे. बघा, पावसातही बायकांचा उत्साह काही कमी झालेला नाही. भारतीय संस्कृतीमध्ये अनेक प्रकारे नागाची पूजा केली जाते. नाग म्हणजे फणाधारी सर्प. याच्या फणेवर पुढच्या बाजूने दहाच्या अंकासारखे चिन्ह असते. तर नागाचा रंग पिवळा किंवा हिरवट असा असतो. त्याच्या तोंडामध्ये विष धारण करणारे दातही असतात. नागाची जीभ ही दुभंगलेली असते. प्राचीन भारतीय लोकांनी त्याला देवत्व देऊन त्याला पूजा विषय बनवले आहे. तर कृषी संस्कृतीत नागाच्या पूजेचे महत्त्व विशेष आहे. नाग आणि साप हे शेतकऱ्याचे रक्षणकर्ते आणि शेतकरी बांधवांचा मित्र मानला जातो. या सणाच्या दिवशी मुली किंवा स्त्रिया झाडाला झोके बांधून गाणे म्हणत झोके घेत असतात. नागपंचमीच्या सणाला सर्व लहान थोर स्त्रिया एकत्र येऊन फेर धरून गाणी म्हणणार. त्या त्याचप्रकारे झिम्मा फुगडी, घोडा, सुईफुई, पिंगा, काठवट काना यासारखे खेळ खेळून सर्वत्रच नागपंचमीचा हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो.
कुठे गेली?